तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज असा भन्नाट असा आपण एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर उद्या चोराडे येथे मैदान संपन्न होत आहे. तिथं आपला टॉपचा पैरा म्हणजे आपला विठ्ठलांचा तेजा आणि तेजाचा पैरा कोण असणार आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब कराय, लाईक करा आणि कमेंट कराय मात्र विसरू नका, कारण की असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करतो. स्वतः विशाल मोरे असा एक यूट्यूब चॅनल आहे, तो पण मित्रांनो त्याच्यावर पण मित्रांनो व्हिडिओ बघत जावा. ती पण मित्रांनो चांगले चांगले व्हिडिओ बनवत असतो, मुलाखत घेत असतो चांगल्या टॉपच्या टॉपच्या नंदींचे, तर त्याला पण सपोर्ट करा. तर आपला Vishal Shinde1214 ही चॅनलचं नाव आहे, तर त्याला सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला वेळ न घेता आपण व्हिडिओला चालू करू. तर आपला सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा तेजा उद्या चोराडे मैदानामध्ये दिसणार आहे. तेजा आपला पळताना उद्याच्या मैदानामध्ये दिसणार आहे. तर प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 71,000 रुपये. तर असंच मित्रांनो बक्षीस आहेत. तर उद्या आपला तेजा बकासूर बरं पळताना दिसणार आहे 100%, कारण की आपल्याला पक्की अपडेट आता आलेली आहे. तर म्हणलं व्हिडिओ बनवावा. तर मित्रांनो आपल्या बकासूरला आणि तेजाला तर तुम्हाला तर माहिती आहेच, तेजा मित्रांनो आता टॉपमध्ये पळत आहे, तर त्याचा पण पैरा बकासूर बरं झाला आहे. त्याच्यामुळे उद्या मैदान चोराडे येथे संपन्न होत आहे, तिथं आपला फायनलला आणि एक नंबर करेल हीच सर्वांची आतुरता आहे. आणि सर्वांना वाटते की आपला तेजा बाहिनी आणि बकासूरने एक नंबर करावा, कारण की ही सर्वांच्या प्रेक्षकांच्या मनातली जोडी तेजा विठ्ठलांचा आणि मोहिल शेठ धुमा यांचा आणि मामांचा बकासूर ही जोडी तर एकत्र पळाली तर मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे तेजाला आणि बकासूरला किती स्पीड आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, उद्या एक नंबर करतील का ते आपल्याला कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शेअर पण करा आपल्या चॅनलला, कारण की असंच आपलं नवीन नवीन व्हिडिओ येतो. तर चला मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. चला बाय बाय.